सांगेल की फक्त पुण्यामध्ये 200 ते 250 गुडघे रोजचे बदलले जातात. जर ह्या सर्जरीमध्ये काहीही प्रॉब्लेम असता तर एवढ्या सर्जरीज पुण्यामध्ये, फक्त पुण्यामध्ये झाल्या. तर पहिले तर ही गैरसमज डोक्यातून काढून घ्या की जर जॉईंट रिप्लेसमेंट केलं तर चालता येत नाही. इनफॅक्ट त्यांचे पुढचे 20 ते 25 वर्ष खूपच चांगले निघते. त्यांनी गुडघे रोपण केले तर त्यांची क्वांटिटी ऑफ लाईफ तर वाढेल, ती आपल्या हातामध्ये नाही, ती देवाच्या हातामध्ये आहे, पण क्वालिटी ऑफ लाईफ वाढवण्यामध्ये आपण त्यांना डेफिनेटली हेल्प करू शकतो. वयाच्या कुठल्या एजपर्यंत आपण हे नी रिप्लेसमेंट करू शकतो? आम्ही 85, 86, 90 पर्यंतही लोकांचे नी रिप्लेसमेंट केलेले आहेत. कुठल्याही एजमध्ये आपण नी रिप्लेसमेंट करू शकतो आणि पेशंट्सला पेन फ्री लाईफ देऊ शकतो.
सना हॉस्पिटलमध्ये आता रोबोटिक knee replacement surgery, अधिक अचूकता, कमी वेदना आणि कमी रक्तस्रावासह. मिसो तंत्रज्ञानामुळे हाडांचे अचूक मार्गदर्शन, जलद रिकव्हरी आणि लवकर चालण्याची सोय. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या नव्या पावलांसाठी सना हॉस्पिटल, कोंढवा. शासकीय योजनांच्या अंतर्गत सुविधा उपलब्ध.
नमस्कार, आज आपल्या टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मागच्या एपिसोडमध्ये गुडघा सांधिवाताबद्दल आपण माहिती घेतलीच होती. त्याच अनुषंगाने आपण सांधिवातावरती उपचार या बाबतीत माहिती घेण्याकरिता आज सोहेलजींकडे आलो आहे. सोहेलजी हे पुण्यातले ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत आणि चांगल्या नामांकित डॉक्टरांपैकी एक आहेत. MS आहेत हे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने नागरिकांच्या ट्रीटमेंटवरती ते स्वतः लक्ष देतात. तर मी त्याच संदर्भात आज त्यांच्याकडे आलेलो आहोत. जाणून घेऊया नेमकं या बाबतीत माहिती. जर सांधिवातावरती उपचार लोकांना जर घ्यायचा आहे, गुडघा सांधिवातावरती, मग त्याच्यावरती प्रॉपर केअर काय आहे?
कम्प्लीट 100% क्युअर जर पाहिजे असेल आणि चांगला गुडघा झिजला असेल, म्हणजे थर्ड फोर्थ स्टेजमध्ये असेल, तर त्याला गुडघे रोपण किंवा नी रिप्लेसमेंट व्यतिरिक्त काहीच ऑप्शन नाही. नी रिप्लेसमेंटचीही लोकांना खूप भीती आहे. तर लोकांमध्ये ही गैरसमज आहे की नी रिप्लेसमेंट केल्यावर लोकांना चालता येत नाही. त्यांना मी फक्त एवढंच सांगेल की फक्त पुण्यामध्ये 200 ते 250 गुडघे रोजचे बदलले जातात. जर ह्या सर्जरीमध्ये काहीही प्रॉब्लेम असता तर एवढ्या सर्जरीज पुण्यामध्ये, फक्त पुण्यामध्ये झाल्या असत्या का? आणि गुडघे बदललेले पेशंट्स तुम्ही कधी बघितले असतील तरी तुम्हाला कळणार नाही की त्यांचे गुडघे बदलले, इतके ते चांगले चालतात. तर पहिली तर ही गैरसमज डोक्यातून काढून घ्या की जर जॉईंट रिप्लेसमेंट केलं तर चालता येत नाही. इनफॅक्ट त्यांचे पुढचे 20 ते 25 वर्ष खूपच चांगले निघतील. जर त्यांनी गुडघे रोपण केले तर त्यांची क्वांटिटी ऑफ लाईफ तर वाढेल, ती आपल्या हातामध्ये नाही, ती देवाच्या हातामध्ये आहे, पण क्वालिटी ऑफ लाईफ वाढवण्यामध्ये आपण त्यांना डेफिनेटली हेल्प करू शकतो.
तर याच सोबतीला माझा एक आणखीन त्यांना एक प्रश्न राहील की सर, हे जे आपण माहिती दिली, तर हे कोणत्या वयात चांगल्या पद्धतीने सूट होऊ शकतं की जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही?
नी रिप्लेसमेंट हे 40-50 ह्या वयानंतर केलं जातं. म्हणजे आधी तर लोक 60च्या नंतर करायचे, पण जर आज तुम्ही बघितलं तर यंग लोकांमध्येही सांधिवात होत आहे, ऑस्टिओआर्थरायटिस होत आहे आणि गुडघे लवकर खराब होत आहेत. पण अशा कंडिशनमध्ये किती दिवस आपण काढणार? आणि खूप लोकांमध्ये काय होतं की कधी फ्रॅक्चर्स होतात गुडघ्याच्या आसपास आणि त्याच्यामुळे पण लोकांमध्ये सांधिवात लवकर होतो. तर अशा कंडिशन्समध्ये पेशंट्सचं चालणं डिफिकल्ट होऊन जातं. जरी 40-45च्या वयामध्ये तुम्हाला गुडघ्याचा खूप त्रास होत असेल आणि तुम्हाला नी रिप्लेसमेंट सांगितलं गेलं असेल तर घाबरण्याची काही गरज नाहीये, कारण आपण जर ह्या वयात जरी नी रिप्लेसमेंट केलं तरी त्याचा सक्सेस रेट भरपूर आहे. दुसरं म्हणजे वयाच्या कुठल्या एजपर्यंत आपण हे नी रिप्लेसमेंट करू शकतो? आम्ही 85, 86, 90 पर्यंतही लोकांचे नी रिप्लेसमेंट केलेले आहेत. जर पेशंट्स फिट आहेत आणि चालू शकतात, त्यांच्या हार्टची कंडिशन चांगली आहे, लंगची कंडिशन चांगली आहे आणि त्यांच्या मनाची चालण्याची तयारी आहे, तर वयाला बघू नका. 80-85 जरी असेल तरी खूपच सक्सेसफुली गुडघा नी रिप्लेसमेंट केला जातो आणि पेशंटला पुढचे 10, 15, 20 वर्ष जे काय आहेत ते त्यांना चांगल्या प्रकारे जगता येतात. त्यामुळे एज हे आता क्रायटेरिया राहिलेला नाही. कुठल्याही एजमध्ये आपण नी रिप्लेसमेंट करू शकतो आणि पेशंट्सला पेन फ्री लाईफ देऊ शकतो.
तर अत्यंत चांगली माहिती आज आपल्याला मिळालेली आहे आणि माझं प्रेक्षकांना तेच, मागच्या वेळेस गुडघ्याच्या संधिवातबद्दल सरांनी माहिती दिली होती, यावेळेस त्याचे ट्रीटमेंट आणि वयाच्या बाबतीत काही नागरिकांच्या मनात शंका असतात त्याची माहिती सरांनी दिलेली आहे. आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागात. मी होतो तो Muzammil Shaikh, Times of Maharashtra, Pune.